एडवेंचर गाड़ी लेके अगर ये रोड पे गाड़ी नहीं चलाई तो फिर क्या ही गाड़ी चलाई राइड पे आके. इथे थांबूया, एक नंबर सावली पण आहे, खुर्च्या पण लावलेल्या आहेत. जबरदस्त आहे ना. आणि या गणपती बाप्पाची एक दंतकथासुद्धा सांगितली जाते, ती म्हणजे गणेश गुळेचा गणपती बाप्पा गणपतीपुळेला आला असं मानलं जातं. हे समोर जे बाप्पाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, मी रोशन आरेकर, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल M Town ROSHANमध्ये. आज आपला राजापूरचा दुसरा दिवस आणि सकाळचे वाजलेले आहेत साडे अकरा आणि आता आम्ही निघालेलो आहोत गणपतीपुळेला. पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे आणि तिथून आरेवारे बीच करणार आहे. तर आजच्या दिवसाचा हा प्लान आहे. तर चला निघूया लवकरच. आणि सोबत आम्ही चौघही जातो एकत्र. राजेश आहे आपल्याबरोबर, रोहित तिकडे मोबाईलवरती काहीतरी करतो आहे आणि गणेश आहे रेडी होतो आहे. तर काहीतरी असं प्लॅनिंग केलेलं आहे आजच्या दिवसाचं की पहिलं जाणार गणपतीपुळेला आणि नंतर आरेवारे बीच करून मग जेवूनच तिथून निघणार आहे आम्ही. इथून ॲप्रॉक्सिमेट इथून ॲप्रॉक्सिमेट काहीतरी एक पन्नास किलोमीटर आहे आपल्याला गणपतीपुळे. तर चला भेटूया व्लॉगिंग सेटअपवरती. तर चला निघूया आता आपण. वाजलेले आहेत पावणे बारा आणि आता इथून पहिलं गणपतीपुळेला जायचं आणि तिथून दर्शन घेऊन मग आरेवारे बीच करायचं, कारण का थोड्याच अंतरावरती आहे ते, त्यामुळे. तर चलो. आणि या कातळ भागावरती बाईक टर्न करायला अशी काहीतरी कसरत करावी लागते. आत्याच्या घराचं जे लोकेशन आहे ना एकदम खतरनाक आहे. म्हणजे जवळजवळ पाचशे एकरच्या मधोमध घर आहे आणि आजूबाजूला ही सर्व मोकळीच मोकळी जागा आहे. आणि हे घर हे आहे ना, हे एवढ्या जागेमध्ये एकच सिंगलच घर आहे, आजूबाजूला दुसरं घरच नाही आहे. सगळीकडे कातळ भाग आहे. पावसाळ्यात तर सगळीकडे एकदम हिरवंगार वाटत असेल, एकदम खतरनाक. आणि बाईक घेऊन घरापासून ते बाहेर मेन रोडपर्यंत जाण्यासाठी हा ऑफरोड आहे जो जवळजवळ सातशे ते आठशे मीटरपर्यंत असेल अंदाजे. हा एडवेंचर गाड़ी लेके अगर ये रोड पे गाड़ी नहीं चलाई तो फिर क्या ही गाड़ी चलाई राइड पे आके. आणि कच्चा रस्ता संपून डांबरी रोड सुरू झाला आहे. रस्ता तो डांबरच रहेगा ना, डांबरी से जाएंगे हम लोग. <laughs> मगाशी राजेशदाने मॅपवरती एकदा परत लोकेशन चेक केलं किती किलोमीटर आहे करून. तर मगाशी तर मी पन्नास किलोमीटर बोललेलो जवळपास घरापासून ते गणपतीपुळेपर्यंत, बट तसं नाही आहे, ते टोटल ॲप्रॉक्सिमेट ऐंशी किलोमीटर आहे इथून. राजेशदालाच पुढे राहू द्या, कारण गावातून बाहेर पडायचे रस्ते आहे त्यालाच माहिती असणार आणि मी तरी मॅप लावलेला नाही, त्यामुळे मागे मागेच राहूया आपण. काल जे दुपारी घरी पोचल्यावरती जेवून झोपलो आहे ना, ते डायरेक्ट संध्याकाळी साडेपाच वाजता जाग आली. आणि थोडा प्लान होता आमचा की संध्याकाळी उठल्यावरती चिकन आणायला जायचं, तर गावी इथे थोडं अकरा किलोमीटर अंतरावरती गेलेलो चिकन आणायला. चिकन आणला, स्वच्छ केलं, चूल पेटवली आणि कौलावरती फ्राय केलं. एवढं भारी झालेलं ना, बोललो तर एकदम झकास. आणि नंतर थोड्या वेळाने शेकोटी पेटून मस्त बाहेर बसलो होतो. रात्री साडे अकरा बारा वाजले असेल, मस्त गप्पा रंगल्या होत्या चौघांच्या पण. मजा केली पण हा काल एकदम एक नंबर. <laughs> आज पहाटे लवकर जाग आली, त्यामुळे उठल्यावरती आत्याची बाग पहिली फिरून आलो, कारण खूप मोठी बाग आहे, त्यामुळे मस्त फिरून आलो. आणि नंतर काय मस्त आंघोळ वगैरे झाली आणि कालचा भात उरलेला होता, तर आत्याने मस्त सगळ्यांना फोडणीचा भात करून दिला. चौघांनी पण असा रेटला आहे ना, लवकर काय भूक लागत नाही आता आम्हाला. मगाशी राजेशदा बोलत होता की आपल्या घरापासून गणपतीपुळेपर्यंत सर्वच्या सर्व रोड आहे ना एकदम चांगला आहे आणि भर उन्हात <laughs> त्यामध्ये आम्ही भर उन्हात निघालो आहे, पण एवढं काही गरम होत नाही आहे, कारण का बाईक स्पीड बाईक स्पीडमध्ये असल्यामुळे ना हवा जास्त लागते, त्यामुळे ऊन काही जाणवत नाही आहे. आणि असं वाटतं आहे की एवढा रोड चांगला असल्यामुळे बाईक चालवायला ना खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. तर राईडचा आनंद घेत घेत आता आम्ही जातोय, <laughs> बघूया किती वेळामध्ये पोचतोय ते. जास्त मोठी नाही, शॉर्ट राईड आहे, पण बाईकवरती मी गणपतीपुळे आणि आरेवारे बीच हे माझ्या आयुष्यामध्ये फर्स्ट टाईम करतो आहे, त्यामुळे <laughs> खूप उत्सुकता आहे अशी बाईक चालवायला, तिकडे जायला. आणि ह्या गावच्या रस्त्यांवरती गाडी चालवलं तर खूप मजा येतेच मला कधी, कारण काही नागमोडी वळणे वगैरे येतात ना घाटामध्ये, त्यामुळे खूप धमाल वाटते, खूप खूप म्हणजे खूप, एकदम असं <laughs> बोलू नाही शकत एवढी मजा येते खूप. प्लानमध्ये थोडं चेंज केलं आहे. सुरुवातीला आपण आरेवारे बीचजवळ थोडा वेळ थांबू आणि नंतर गणपतीपुळेकडे जाऊ, कारण का पहिलं बीच लागणार आहे आणि नंतर बाप्पाचं मंदिर आहे. आरेवारे बीचला आपण इथे आता आलो आहे. ओ कोणती आहे आरेवारे बीच? ती बघ झीप लाईन होती, बघितलं काय? पण येताना जाऊया ना.
ओ भारी आहे. हे बघा यार, काय व्ह्यू आहे, एकदम सही यार. आणि अशा समुद्राच्या बाजूने बाईकवर यार, एक बात तो है यार, या इधर आके तो दिल खुश हो गया एकदम. अ, थोडा पुढे जाऊन एक चांगला स्पॉट बघूया आणि जरा गाडी साईडला लावून छोटासा हॉल्ट घेऊया. इथे थांबूया का नको, अजून थोडा पुढे जाऊया आणि मस्त शांततेच्या वातावरणामध्ये जरा थांबूया. आरेवारे हा बीच अ, रत्नागिरीपासून पंधरा किलोमीटर आणि गणपतीपुळेपासून आठ किलोमीटर अंतरावरती आहे. आणि याची स्पेशालिटी म्हणजे निळं पाणी आणि पांढरी वाळू आणि शांत समुद्राच्या लाटा यासाठी खूप प्रसिद्ध आहे हा बीच. तुम्हाला या बीचवरती वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसुद्धा मिळतील आणि अ, म्हणजे असं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी अ, ज्या ॲक्टिव्हिटी असतात ना त्यासुद्धा ह्या बीचवरती अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही खरंच नेचर लवर असाल तर नक्की या बीचला अ, पाहायला विसरू नका, कारण का इथून सनराईज आणि सनसेट हे भारी दिसतात. याच्या पुढच्या स्टॉलवरती थांबवतो गाडी, कारण का इथून अ, खाली बघायला एकदम व्ह्यू सॉलिड दिसतोय. अ, एक न- अ, बास इथे थांबूया. एक नंबर सावली पण आहे, खुर्च्या पण लावलेल्या आहेत. जबरदस्त आहे ना. आपण आरेवारे बीचवर पोहोचलेलो आहोत. या या स्पॉटवर अ, जास्त वेळ नाही थांबलो, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवता आले. अ, दहा पंधरा मिनटं टाइमपास केला आणि जस्ट निघालो आम्ही गणपतीपुळेकडे. आरेवारेपासून गणपतीपुळे मंदिर ॲप्रॉक्स आठ किलोमीटर अंतरावर आहे, तर अ, जास्त वेळ नाही लागणार, हार्डली दहा ते पंधरा मिनटामध्ये पोहोचू आपण तिथे. आम्ही आता मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे पोहोचलो आहोत. अ, एक मिनिट हा. हे बघा मंदिराचं प्रवेशद्वार, इथून आपल्याला आत जायचं आहे. तर अ, आतमध्ये जाऊया आणि बाईकसाठी पार्किंग शोधूया. इथे फोर व्हीलरसाठी लेफ्ट साईडला पार्किंग अवेलेबल आहे. हे बघा लाईनीमध्ये पार्किंग सगळ्या गाड्या उभ्या आहेत ऑलरेडी. तर ही पूर्ण मंदिराच्या एंट्रन्सपर्यंत अशाच गाड्या साईडला लागलेल्या आहेत पार्किंगमध्ये. तर अ, तुम्ही जर फोर व्हीलर घेऊन येत असाल तर इथे गाडी उभी करू शकता. तर फायनली आपण अ, मंदिराच्या परिसरात प्रवेश केला आहे आणि इथे बाईकची उत्तम सोय आहे, त्यामुळे पार्किंग आपण इथेच, हा लास्ट पॉईंट आहे बाईकचा, याच्या पुढे पण आहे बाईक, बट आपण इथेच पार्किंग करूया. त्या चला, तर आपण आता गणपतीपुळेच्या परिसरामध्ये एंटर केलेलं आहे. जस्ट पार्किंग इथे लावली आपण. आणि तर भारी आज रविवार असल्यामुळे जास्त भक्तांची जास्त गर्दी आहे. आपण इथे बाईक पार्किंग करून आता दर्शनाला जाऊया. तर हा मंदिराचा परिसर आहे, इथून एंट्री आहे, पुढे एंट्रन्स आहे पुढे मंदिरामध्ये आतमध्ये जाण्यासाठी. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग बीचवरती जाऊया थोडं टाइमपास करायला. इथून आपण एंट्री करूया. मंदिराच्या बाहेरच इथे उंदीर मामा मोठ्या थाटामध्ये विराजमान आहेत. आणि इथून आता आतमध्ये आपण जातोय, बघूया किती गर्दी आहे ते समजेलच आता आपल्याला. रविवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे, तर बाहेरूनच आपण मुखदर्शन घेऊन जाऊया. रत्नागिरी जिल्ह्यातील खूप प्रसिद्ध देवस्थान असलेलं हे गणपतीपुळे मंदिर आणि या गणपती बाप्पाची एक दंतकथासुद्धा सांगितली जाते, ती म्हणजे गणेश गुहेचा गणपती बाप्पा गणपतीपुळेला आला असं मानलं जातं. हे समोर जे बाप्पाचं मंदिर आहे त्या ठिकाणी इसवी सन सोळाशेमध्ये केवड्याचं बन होतं. त्यावेळेस त्या गावात बाळंभटजी भिडे नावाचे एक गृहस्थ राहत होते. त्यावेळी त्यांच्यावर एक संकट ओढावलं होतं आणि जोपर्यंत संकट दूर होणार नाही तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही असा निश्चय त्यांनी केला आणि बाप्पाची उपासना करायला त्यांनी सुरुवात केली. आणि एके दिवशी त्यांना दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांतात गणपती बाप्पाने असं सांगितलं की मी या ठिकाणी माझ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गणेश गुहे येथून प्रकट झालो आहे. स्वच्छ मनाने आणि मोठ्या भक्तीने माझी पूजा कर आणि असे केल्यावरती तुझ्यावर आलेले संकट दूर होईल. त्यावेळी त्यांच्याकडे एक गाय होती आणि ती बरेच दिवस झाले दूध देत नव्हती. त्यामुळे एक गुराखी होता ना, तो गायीवरती लक्ष ठेवून होता. त्यावेळेस त्याला असं दिसलं की डोंगरावरील एका भागावरती गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत आहे. ही गोष्ट ज्यावेळेस भिडेंना समजली ना, त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी साफसफाई केली आणि तेव्हा त्यांना दृष्टांताची बाप्पाची मूर्ती दिसली होती, ती त्या ठिकाणी आढळली आणि तेव्हापासूनच भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पा या ठिकाणी सदैव असतो अशी भाविकांची अढळ श्रद्धा आहे. आणि म्हणूनच या मंदिराला स्वयंभू गणपती मंदिर असं सुद्धा मानलं जातं. मी आता इथे मंदिराच्या डाव्या बाजूला आहे आणि मंदिराच्या बाहेर इथे समोर बघू शकता तुम्ही खूप सारे हॉटेल्स वगैरे आहेत आणि इथे हा समुद्र समोर माझ्या आणि तसेच एमर्जन्सीसाठी इथे ॲम्ब्युलन्ससुद्धा आहे. जर गरज लागलीच तर इथे ती सुविधासुद्धा उपलब्ध आहे. तसेच कोणाला आंघोळ वगैरे करायची असेल किंवा कपडे वगैरे चेंज करायचे असेल तर तीसुद्धा सुविधा इथे उपलब्ध आहे मंदिराच्या बाहेरच. आणि हा गणपतीपुळेचा समुद्र किनारा स्वतःच्या सौंदर्यासाठी खूप प्रसिद्ध आहे, जसं निळसर पाणी आणि सफेद वाळू. आणि वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पण खूप आहेत. हे बघा, झूम करून दाखवतो.
हे बघू शकता तुम्ही इथे. आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही इथे आता पेटपूजा करायला आलेलो आहे, कारण का जेवलो नाही. संध्याकाळचे चार वाजलेत. तर इथे मंदिराच्या समोरच हॉटेल सम्राट आहे, तिथे इथे आम्ही आता जेवायला थांबलो आहे. बट जेवण तर आता जाणार नाही, because already late झालेलं आहे, चार वाजलेले आहेत. त्यामुळे मस्तपैकी एक मिसळपाव सगळेजण खाऊ आणि मग इथून मग आपण पुढच्या याला निघूया, घरच्या दिशेने निघूया. कारण का चार वाजले आणि आम्हाला घरी राजापूरला सोलगावमध्ये आम्हाला साडेसहा सातच्या आधी पोचायचं आहे, तर थोडं फास्ट निघावं लागेल. तर बघूया, इथे हार्डली वीस मिनटं जातील नाश्ता करायला, खायला वगैरे. तर इथे थोडं थांबून मग आपण निघून जाऊया. तर आणि इथे फिरण्यासारखं खरंच खूप चांगलं आहे. सोलगाववरून गणपतीपुळे टोटल ब्याऐंशी किलोमीटर आम्ही प्रवास केला आहे. सकाळी आम्ही बारा वाजता निघालेलो, थोडं थांबत थांबतच आलो आहे, काय असं घाई नव्हती त्यामुळे. तर मस्तपैकी आता इथे खाऊ आणि मग निघू.
मंदिरामध्ये आम्हाला दर्शन गर्दीमुळे बाहेरून घ्यावं लागलं, पण खूप भारी वाटलं.
दोघं पण वैतागलेले आहेत, एकदम कंटाळलेले आहेत मागे बसून बसून.
कंटाळले आहेत मागे बसून. गाडी आम्ही चालवतोय.
ह्यांना बोलतोय आम्ही गाडी चालवा, बट
खूप मजा आली. तुम्ही पण या सर्वांनी या फॅमिलीला घेऊन. व्ह्यूज असे आहेत की पाठी बसूनच मजा येते बघायला.
तरी पण दोघं जण वैतागतायत.
वैतागलं कोण आहे भाई? कोण वैतागलाय भाई?
तर मिसळपाव आम्ही मागवला आहे, तर आला आहे मिसळपाव, इथे खाऊया मस्तपैकी.
बनवणार तेव्हा बोलशील ना.
लिंबू लय आवडतं यांना.
अजून खाल्लं नाही.
कटवडा कटवडा आणि उसळ.
हा कटवडा बऱ्याच दिवसांनी.
बोलूया. खूप अं, मस्त दिसतोय, बघू शकता तुम्ही. ताव मारतो आता. Thank you.
आणि फायनली बाप्पाचं दर्शन घेऊन आणि पेटपूजा करून आम्ही निघालो आहोत घराच्या दिशेने. आजच्या राईडला खरंच खूप मजा आली आणि आजच्या राईडच्या सर्वाच्या सर्व गोड आठवणी घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत घराच्या दिशेने. तशी संध्याकाळ झालेली आणि सूर्य मावळायला आलेला आहे. तर एक मस्त चांगला स्पॉट बघून सनसेट बघायला आपण थांबूया गाडी. मित्रांनो, हे बघा समोर या आपल्या फ्रेममध्ये किती सुंदर दृश्य कॅप्चर होत आहे. सूर्य मावळतोय आणि हा खूप महत्त्वाचा पॉईंट, महत्त्वाचा सनसेट पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये कॅप्चर करतोय. आजची आपली राईड ही फायनली सुखरूपरित्या कंप्लीट झालेली आहे आणि आम्ही इथे आता सोलगावमध्ये आत्याच्या घराजवळ पोहोचलो आहोत. आणि हा आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून थोडंसं प्रेम दाखवा. इथे मी व्हिडिओचा शेवट करतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.